नमस्कार, मी निरंजन प्रकाश भूमकर, वैराग नगर पंचायत उपनगराध्यक्ष. वास्तविक पाहता अं, दोन दिवसाखाली पथ विक्रेते यांचं अं, कोल्हे साहेब असेल, मी असेल, सर्व सन्माननीय सदस्य, सभापती, सर्व वैरागमधील नागरिक यांनी इथं सत्कार देऊन त्यांचे संमतीपत्र दिले. पण त्याच्यानंतर काही बातम्या अशा पसरल्या की अं, ह्या गटाच्या काही जागा, त्या गटाच्या काही जागा. पण खरं बघायला गेलं तर हे पथ विक्रेते ह्याचं इलेक्शन होतं, हे काही कुठल्या पक्षाचं इलेक्शन नव्हतं. आणि ज्यावेळेस ह्यांनी हे सगळे सदस्य आहेत, ह्यांनी सगळ्यांनी वैयक्तिक आपापल्या घरपट्ट्या भरून, ह्यांचे ह्यांनी पैसे भरून ह्यांनी फॉर्म भरलेले आहेत. त्यात कोणाचाही हस्तक्षेप नव्हता. पण ह्याला विनाकारण काही अं, जे वैरागमध्ये विविध संतोषी लोक आहेत ह्यांनी याला वेगळं वळण दिलं आणि विनाकारण बातम्या अशा पसरवल्या की ह्या गटाच्या जागा आल्या, त्या गटाच्या जागा आल्या. कारण वैरागमध्ये राजकारण करत असताना हे पथ विक्रेत्याचं जे इलेक्शन होतं ह्यात कुठल्याही राजकारण किंवा कशाचाही संबंध नव्हता. कारण ज्यावेळेस वर्ण यादी आली त्यावेळेस आमचे नगरसेवक सभापती वाघसाहेब यांनी स्वतः मला म्हणले होते की बाबा ही यादी आहे, आपण ह्यातली नावं काढू. मी म्हणलं ह्यात राजकारण कशाला आणायचं आहे, आपण जी काय जेणे जेणे फॉर्म भरतील त्यांना सगळ्याला फॉर्म भरू द्या. जर समजा जास्त झाले तर सगळेजण बसून त्यातलीच काय तर एक नावं काढू आणि बिनविरोध करू, असं आमचं ठरलं होतं. त्याप्रमाणे सहा जागा, सहा अर्ज आले. त्यात आमच्या रोपईचा भाऊ होता, त्यांनी बी अर्ज भरायला आल्यावर ह्यातल्याच बाबा शेख मग फोन केला रोपबाईला की कशाला इलेक्शन लागतो, आपण बिनविरोध करू. मला रोपबाईचा फोन आला की आपण असं असं काय करायचं. मी म्हणलं तुम्ही तू सदस्य आहे, तुम्ही सदस्य आहेत, कशाला आपण इलेक्शन लावायला, बिनविरोध करू होत असेल तर. त्याप्रमाणे बिनविरोध झालं. बिनविरोध झाल्यावर नगरपंचायतमध्ये सन्मानानं सगळ्यांना सत्कार केला. मी होतो त्यावेळेस, वाघसाहेब होते, सन्माननीय सदस्य होते. सत्कार झाल्यानंतर विनाकारण त्याला वेगळं वळण दिलं. त्याच्यामुळं आज ही सगळी इथं आलेले आहेत सर्व सदस्य, तुम्ही ह्यांना सगळेजण विचारू शकता की काय परिस्थिती आहे काय नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. एकूण सदस्य सहा आहेत, त्यापैकी इथं चार आहेत, एक जण अजून येणार आहे. पण ही काय माझ्या गटाची किंवा त्या गटाची असे नाहीत, ही एक वैरागचे नागरिक म्हणून त्यांनी इथं अर्ज भरलेले आहेत. आणि पथविक्रेते, पथविक्रेत्याचं काम काय, पिशव्या असतील, अतिक्रमण असतील किंवा ज्यांच्या कोणाच्या अडचणी असतील त्या अडचणी त्यांनी नगरपंचायतमध्ये सांगायच्या आहेत. आणि याचा पदसिद्ध अध्यक्ष शिव असतंय, ही त्यांचं काम आहे. ह्यात राजकारण आणायचं काहीच गरज नाही कोणाचं.
म्हणजे हे जे आहेत आत्ताचे ते भूमकर गट, निंबाळकर गट, राऊत गट, सोपल गट असे कोणी नाही.
काही संबंध नाही. तुम्ही यांना सुद्धा विचारू शकता. आणि हे जे आहे ते हे म- ह्यांना तिथं धंदा करून आपलं आपलं ही करायचं आहे. त्याच्यामुळे ह्यांच्यावर प्रेशर टाकून तू माझ्या गटाचा आहे, मी तुझ्या गटाचा आहे असं म्हणायचं काहीच कारण नाही. ह्यांनी आपापलं तिथं ही पुन्हा या राजकारणात आलेलं म्हणजे नसते. ह्यांनी आपापले ह्यांचे तिथं व्यवसाय करते, ह्यांचे ह्यांनी ही करते. तेव्हा ह्यांच्यावर हा माझ्या गटाचा आहे त्या गटाचा म्हणायचं काहीच कारण नाही. तुम्ही ह्यांना सुद्धा विचारू शकताय सगळ्यांना.